तर आज आपण बनवलेली आहे ही अळूवडी. पारंपरिक पद्धतीने रोल न करता अगदी सोप्या पद्धतीने अळूवडी बनवलेली आहे. खूपच मस्त झालेली आहे, छान अगदी. चला त्याची रेसिपी बघूया. रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला रेसिपी स्टार्ट करूया. अळूची पानं घेतलेली, अळूवडीची पानं आहेत ही. पावसाळ्यामध्ये आता अशी भरपूर येतात, बघून घ्यायची आहेत. ज्यांच्याकडनं आपण घेतो त्यांना सांगायचं की मला अळूची पानं, अळूवडीची पानं द्या म्हणून. अळूची भाजीचं असतं ना जे पान ते वेगळं असतं आणि अळूवडीची पानं जी असतात ती वेगळी असतात. मी हे देठ कापून घेते आणि याचा असं थोडासा हे काढून घ्यायचंय हलक्या हाताने. अशीच मी सगळ्या ह्याची पानांची काढून घेतले देठ. ही साधारण छोटी मोठी अशी मिळून 7 ते 8 पानं आहेत. तर आता ही चिरून घेऊया आपण. स्वच्छ धुवून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे कारण आताच्या ह्याच्यामध्ये माती असते, त्याला लागलेली चिखल पण असू शकतो, त्याच्यामुळे ती व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. ही जवळजवळ 7 ते 8 अशी पानं आहेत. ही आता कापून घ्यायची आहेत. अशी एकावर एक ठेवायची आहेत. ही एकावर एक ही अशी पानं ठेवून घ्यायची आहेत. त्यानंतर हे असं गुंडाळायचंय, घट्ट असं गुंडाळून घ्यायचंय आणि कापण्याच्या आधी हाताला जरा आगूळ लावून घ्यायचंय, जेणेकरून जर समजा खाज असली तर ती खाज जाईल. तर मी थोडंसं असं आगूळ लावून घेते आणि नंतरच कापणार आहे मी. हे बघा अशी घट्ट अशी, हे बघा आगळामध्ये हे हाताला आगूळ लावून घ्यायचंय, असा दोन्ही हातांना लावून घेते, कारण जर खाज असली तर ते खूप मोठा मग प्रॉब्लेम होतो, खाजवत राहावं लागतं मग, म्हणून शक्यतो बघूनच घ्यावी. एकदम बारीक बारीक अशी चिरून घ्यायची आहे. याआधी मी पारंपरिक पद्धतीने रोल करून कशी करतात अळूवडी त्याची पण रेसिपी शेअर केलेली आहे, ती पण नक्की बघा. अशी मी कापून घेते एकदम बारीक चिरून घेतलेली अळूची पानं घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे हिरवी मिरची, 2 हिरव्या मिरच्या, लसूण, आलं याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. ठीक आहे, हे पण टाकायचंय. 7-8 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 2 मिरच्या कुटून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर मीठ चवीनुसार आणि 1/4 TSP एवढी हळद. त्यानंतर इथे धना जिरा पावडर आहे 1 TSP, लाल मिरची पावडर आहे आणि गरम मसाला आहे 1 TSP 1 TSP एवढं आहे सगळं. तिखटीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर आहे हे गूळ.
त्यानंतर हे बडीशेप आहे. मी बडीशेप असेच घालते अख्खे, मला चांगले आवडतात, दाताखाली येतात तेव्हा. 1 TBSP एवढे आहे. आणि हे तीळ चांगले असे घालायचे आहेत. 1 TBSP एवढे तीळ घातलेले आहेत. आणि आगूळ, हा आगूळ आहे. आगूळ जर नसेल तर चिंच भिजत घालायची आहे आणि चिंचेचा गोळ घ्यायचा आहे. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचंय चांगलं अगदी. आणि यामध्ये आता घालायचंय पीठ, बेसनाचं पीठ 1 कप एवढं मी घेते आहे. पहिलं अगदी सोपी पद्धत आहे ही, जे नवीन आहे तेही करू शकतील. पहिलं 1 कप घेतलंय मी आणि 1/4 कप एवढं आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने कसं माहितीये आपली अळूवडी जी आहे ती कुरकुरीत होते मस्तपैकी. आणि हे छान असं मळून घ्यायचंय, गोळा तयार करायचा आहे. पाणी याच्यामध्ये नाही घालायचंय, जर लागलं तर थोडंसं पाणी 1 TSP 1 चमचा वगैरे असं घालायचंय थोडंसं. पहिला आधी बघायचंय. जर जास्त सुकं वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचंय, जास्त पाणी घालायचं नाहीये. आणि गोळा तयार करून घ्यायचा आहे त्याचा. थोडंसं पाणी घालते आहे. 1 ते 2 चमचे एवढं पाणी घातलेलं आहे. इथे पाणी तापत ठेवलेलं आहे, इथे वडी ठेवलेली आहे एका चाळणीमध्ये, झाकून 15 मिनिटं वाफ द्यायची त्याला. छान ही मस्तपैकी शिजली आहे आणि मी पूर्णपणे थंड करून घेतली आहे, अजिबात गरम नाहीये, थंड करून घेतलेली आहे. आता कटिंग करून घेऊया याला. तेल तापवून घेतलंय मी, आता तळून घेऊया. तुम्हाला जर एकदम डीप फ्राय करायचे असेल तर त्या तशा पण तुम्ही करू शकता. छान अशा मी खरपूस भाजून घेते या.